शासकीय आश्रमशाळा शेलूबाजार येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. शेलूबाजार येथील आश्रमशाळेमध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. जल, जंगल, जमीन या व्याप्तीपुरते मर्यादित असलेला आदिवासी समाजाच्या आधुनिक काळामध्ये शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक उत्थानाचे प्रतीक म्हणून जागतिक आदिवासी दिन देशभर उत्साहात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर आश्रमशाळा शेलूबाजार येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा केला गेला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री राजूभाऊ वायले, गजानन डाकोरे, श्रीमती माधुरी लोखंडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी सुद्धा भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. त्यामध्ये जंगल का रखवाला आदिवासी व आलय आदिवासी वादळ व बमबम भोले या नृत्य प्रकारास उपस्थितांनी दाद दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापिका श्रीमती ओवे मॅडम व श्री इंगोले sir, Khan sir, Kadu sir, Mankar sir, Dhokade sir, Chaudhari sir, Shrimati Thackeray, Parve, Kharate, Mandogade, अधीक्षक श्री अनिल सावके, अधीक्षिका उन्हाळे उन्हाळे मॅडम उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन दिले गेले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता श्री पाटील इंगळे, पंजाब चौधरी, मंगेश ठाकरे, शिंदे नेवारे, रजाणे चौधरी व अधीक्षक श्री सावके सर यांनी प्रयत्न केले. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.